भारतातील एलपीजी ग्राहकांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू नियामक मंडळ लवकरच अशा नियमांची अंमलबजावणी करणार आहे, ज्यामुळे ग्राहकांना मोबाईल नंबर portability प्रमाणे गॅस कंपनी बदलण्याची मुभा मिळेल. आतापर्यंत ग्राहकांना केवळ एका कंपनीच्या वेगवेगळ्या डीलर्समध्येच बदल करता येत होता. म्हणजे HP गॅसचा ग्राहक फक्त HPच्या दुसऱ्या डीलरकडे जाऊ शकत होता. पण आता ही मर्यादा संपुष्टात येणार आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. आजवर अनेक ग्राहकांना गॅस पुरवठा करताना डिलिव्हरीतील विलंब, डीलरची मनमानी किंवा सेवेतला दर्जा या कारणांमुळे त्रास सहन करावा लागत होता. सिलेंडर उशिरा मिळणं, तातडीच्या वेळी स्टॉक उपलब्ध नसणं किंवा ग्राहकांना योग्य प्रतिसाद न मिळणं यामुळे असंख्य लोक नाराज होते. परंतु नवीन नियम लागू झाल्यानंतर ग्राहकांना मनमानीला थेट पर्याय उपलब्ध होईल. एखाद्या कंपनीकडून सेवा समाधानकारक न मिळाल्यास ग्राहक त्वरित दुसरी गॅस कंपनी निवडू शकतील. एलपीजी सिलेंडरची किंमत जवळपास सर्व कंपन्यांमध्ये सारखी असल्याने भविष्यात ग्राहक कंपनी निवडताना किमतीपेक्षा सेवेला प्राधान्य देतील. यामुळे गॅस कंपन्यांमध्ये ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी स्पर्धा वाढेल. प्रत्येक कंपनीला आपल्या सेवेत सुधारणा करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. ग्राहकासाठी ही एक सकारात्मक परिस्थिती ठरणार आहे, कारण आता त्यांच्याकडे अधिक पर्याय आणि चांगल्या सेवेसाठी दबाव आणण्याची ताकद असेल. 2014 मध्ये देशात 14 कोटी एलपीजी कनेक्शन होते, तर आज ही संख्या 33 कोटीहून अधिक झाली आहे. इतक्या मोठ्या ग्राहक संख्येला दर्जेदार सेवा पुरवणं ही सरकारची मोठी जबाबदारी आहे. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनीही स्पष्ट केलं होतं की वाढत्या मागणीमुळे सेवेत सातत्य आणि गुणवत्ता टिकवणं अत्यावश्यक आहे. PNGRBचा हा निर्णय या उद्दिष्टाला पूरक ठरेल असं मानलं जात आहे. या नव्या नियमामुळे ग्राहकांना कोणत्याही वेळी नवीन कनेक्शन न घेता कंपनी बदलता येईल. खराब सेवा देणाऱ्या कंपनीला टाटा करून दुसरी विश्वासार्ह कंपनी निवडण्याचा हक्क ग्राहकांना मिळेल. त्यामुळे एलपीजी क्षेत्रात एक प्रकारची ग्राहक केंद्रित क्रांती घडणार आहे. ग्राहकांचा आवाज अधिक प्रभावी होणार असून सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांना आपली विश्वसनीयता टिकवण्यासाठी अधिक पारदर्शक आणि तत्पर व्हावं लागेल. एकूणच गॅस कंपन्यांच्या मनमानीला आळा घालत ग्राहकांना सक्षम करण्याचा हा निर्णय ठरणार आहे. आगामी काळात या portability सुविधेमुळे ग्राहकांचा त्रास कमी होईल, सेवेत सुधारणा होईल आणि गॅस वितरण क्षेत्र अधिक स्पर्धात्मक व पारदर्शक बनेल, यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.